सकाळी सकाळी निधी काय करते? चपाती खाते.
चहा चपाती.
आम्ही आमचा नाश्ता केला, चहा चपाती, आणि निधी आपला आपला नाश्ता करते.
ती चहा नाही पित.
ती चहा नाही पित, फक्त चपाती. आणि काय बघते बघा टीव्हीवरती, सौरव जोशीचा vlog बघते. निधीला सौरव जोशीचा vlog खूप आवडतो. हे बघा, निधीला खूप आवडतो सौरव जोशी vlog. कशी बघते ध्यान देऊन, टक लावून बघणार एकदम. हरे कृष्ण मित्रांनो, सकाळचे वाजले आहेत 8 आणि सकाळी सकाळी मस्त असं वातावरण, पावसाळी, आणि पाऊससुद्धा मस्त पडतोय. रोजची हजेरी आपली पावसाची खूप छान अशी, आणि खूपच आज गारवा आहे, वारा आहे भरपूर. झाडाची पानं बघू शकता तुम्ही किती मस्त हलतायत ते वाऱ्यामुळे. आणि समोर हे बाबळीचं झाडसुद्धा वाऱ्याने डुलत आहे. आज दिवसभर पाऊस असणार आहे असं वाटतंय वातावरण बघून. तर सकाळचे वाजले आहेत आता 9 आणि दुकान उघडण्याची वेळ झाली आहे. पूजा वगैरे झाली आणि अजूनसुद्धा पाऊस पडतोच आहे. सकाळी उठल्यापासून पाऊस कंटिन्यू चालू आहे. मी सकाळी उठलो जवळपास 6:30च्या दरम्यान आणि आई गेली होती दूध आणायला. आणि मग मला लक्षात आलं की आई गेली दूध आणायला, छत्री तर घेऊन गेली नाही आणि पाऊस चालू झाला होता. म्हणून मी आईला आणण्यासाठी गाडीवरती गेलो आणि छत्री घेऊन गेलो आणि आईला सोबत घेऊन आलो.
काय तर मी भिजलीच असती ना.
हां, आणि आता आपण दुकान उघडूयात.
निधी आता झोपले मस्तपैकी. वारा बघ किती सुटलाय आता. बापरे. आणि थंडगार असं वाटतंय स्वेटर घालून बसावं.
मस्त गरम गरम काहीतरी खावंसं वाटतंय.
काल काल वांग्याची भजी बनवली होती, आज म्हणते कांद्याची बनवू का?
मग बनव काहीतरी गरम गरम,
रोज रोज तेलकट नको म्हणते मी.
नको तेलकट.
हा,
मग काय बनवू, काय बनवू, काही सुचतच नाहीये.
पायपुरी पायपुरी.
पाणीपुरी बनवली की.
आणि आज आईने साडी बघा किती मस्त घातली आहे, असं वाटतं कोणतरी दुसरीच बाई आली आपल्या घरी.
अरे ही साडी ना खूप दिवसाची पडलेली होती घरात, म्हणजे कुणीतरी केलेली आहे, तर म्हटलं घालून टाकूया जरा.
हा हा,
उगाच कोणीतरी केलेली तर काय टाकून नाही द्यायची असते, घालायची असते.
छान वाटते आईला.
म्हणून घातली.
खूप आवडीने केलेलं वाटतं बाबा पाहुण्यांनी. <laughs>
हा, पाहुण्याने केलेल्या साड्या मला, मी इथं आल्यापासून एक सुद्धा साडी विकत घेतलेली नाही माझ्यासाठी.
हां.
हा, सगळ्यांनी केलेल्याच घालते मी. कोण कोण कुठली साडी केली तेच नाव सुद्धा मी सांगू शकते.
नाव सांगू शकतात म्हणा आई. <laughs>
आणि आता आई इकडे बसली आहे फॉल लावण्यासाठी, कारण की पाऊस जोरात आहे, वारा जास्त आहे, त्याच्यामुळे लाईट गेली आहे आणि आतमध्ये अंधार आहे घरात. एवढा पण अंधार नाही आहे, पण आईला तेवढं दिसत नाही, त्याच्यामुळे आई बाहेर बसली इकडे फॉल लावायला.
मला ना बाहेर बसूच वाटत नव्हतं आज.
का?
वारा बघ किती सुटलाय, कारण थंड वारा आहे, असं वाटतंय घरात गुपचूप बसावं, पण मला ना दिसत नाही बरोबर, म्हणून इथे आले बाहेर.
हां, थंड आहे वातावरण. आता आई इकडे फॉल लावत बसेल, आपण तोपर्यंत दुकान उघडूयात.
आणि यशोदा काम करते.
साहेब चाले आहेत दुकान उघडण्यासाठी, छाता बिता घेऊन. <laughs>
आज छत्री घेऊन जावी लागते दुकान उघडायला.
हो, पाऊस आहे ना म्हणून. वार पण खूप आहे बा.
आज पहिल्यांदा मी दुकान उघडायला छत्री घेऊन चाललोय. वारं बघ किती आहे, बघ झाड किती हलतंय. धर तसंच धर. आता दोन्ही दुकानं उघडले आणि साफसफाई पण केली आणि तोपर्यंत आईची एक साडी फॉल लावून झालेली आहे. म्हणजे जवळपास 10 ते 15 मिनिटं लागली असतील आई मला.
हो.
म्हणजे 15 मिनिटाच्या आसपास आईला लागतो एक साडी फॉल लावायला. आणि दुकान उघडायला जात असताना आई मला सारखं बोलते, दुकान उघडू नकोस रे, कोण येणार आहे आज, पाऊस आहे एवढा आणि एवढ्या पावसामध्ये कोण येणार आहे. तर मित्रांनो, गोष्ट अशी आहे की मौत का और गिराक का कोई भरोसा नहीं होता. त्याच्यामुळे दुकान उघडलंच पाहिजे टायमावरती आणि कस्टमर येऊ किंवा न येऊ, दुकान तर टायमावरती उघडलंच पाहिजे. कारण की आपण जर दुकान उघडलेलं असेल तरच गिऱ्हाईक येतील ना. जर दुकान बंद असेल तर गिऱ्हाईक कुठून येणार. त्याच्यामुळे मी दोन्ही दुकानं उघडलेत. आणि अजून एक गोष्ट म्हणजे आपण जेव्हा दुकान उघडले, मुंबईवरून जेव्हा मी इकडे लातूरला आलो राहण्यासाठी आणि त्याच्यानंतर आम्ही दुकान चालू केले, स्टार्ट केले आणि हळूहळू सुरुवात केली आम्ही. एकदाच सगळा माल भरला नाही, थोडं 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 करून माल भरला. आणि त्याच्यानंतर मला प्रश्न पडायचा की आपली काही एवढं मार्केटमध्ये दुकान नाही आहे, तर आउटसाईडला कस्टमर कसे येईल हा खूप मोठा प्रश्न वाटायचा मला. पण तसं नाही आहे. कस्टमरनी खूप खूप सपोर्ट केला आपल्याला आणि त्यांच्यामुळे आपण आज खूप छान बऱ्यापैकी आपलं दुकान व्यवस्थित चालतं. आणि बऱ्याचदा मला आज पण वाटतं की असल्या ह्याच्यामध्ये कुठून कस्टमर येणार आहे, आणि असं नाही आहे की आतमध्ये आहे म्हणून कमी चालतं वगैरे, मस्त चालतं, आपल्या पोटापुरतं एकदम छान आणि व्यवस्थित चालतं. आणि त्याच्यामुळे आपण टाईम टू टाईम दुकान उघडतो आणि टाईम टू टाईम दुकान बंद करतो, सकाळी 9 ते रात्री 9. है नाही?
हा ना, दुपारचं बंद करायचं बोलत होतात तुम्ही.
हां, ते उन्हाळ्यामध्ये.
तर हा, उन्हाळ्यामध्ये गरम होतं. हा, आणि दिवस खूप मोठा असतो ना.
हां.
पण मी कुठे बंद करायला देते? तुम्हाला नाही कंटाळा आला तर मी बसते, पण बंद नाही करायचं, कारण गल्लीत आहे आपलं दुकान.
आता वाजले आहेत दुपारचे 2 आणि पाऊस कंटिन्यू चालू आहे, कंटिन्यू नॉनस्टॉप. हे बघा इकडे पाणी पण साचलंय थोडंसं.
हा, काय म्हणताय हे? मला इथंच ठेवा म्हणताय.
आणि निधी बाळ बघा, तब्येत एकदम नंबर 1 झाली आता. आणि नंबर 1 तब्येत झाल्यापासून आम्हाला त्रास द्यायला एकदम रेडी. हा निधी, दिसेल ते वरते आता, दिसेल ते वरते.
आता एवढी थंडी पडली आहे, घरात गरम बसू देईना मला, बसू देईना आणि स्वतः बी बसत नाही. आता इकडंच चला, मी बाहेर बघते आणि वारा सुटला, एवढा थंडी लागते, कळत नाही काय नाही.
बाहेरचं वातावरण असं बघून वाटत नाही दुपारचे 2 वाजलेत म्हणून. अजून पण तुम्हाला असं वाटत असेल सकाळचे 8, 7, 8 वाजलेत. आणि आताच मी न्यूजमध्ये पण बघितलं, ऑरेंज अलर्ट सांगितलाय महाराष्ट्राला. बघूया अजून किती वेळ चालतो हा पाऊस.
म्हणतात वारा असला ना पावसामध्ये की पाऊस पळून जातो.
सकाळपासून वारा पण आहे, पाऊस पण आहे.
हा, वारा पण भरपूर आहे, पण पाऊस काय थांबत नाही.
हा,
हा, पाऊस थांबला पाहिजे आज.
हे धुतलीस काय तू इकडचं? म्हणूनच चकाचक झालं सगळं.
कुत्र्यांचा वास येत होता.
पूर्ण चिखल आहे रोडवरती आणि ते रोडवरचा चिखल चप्पल घालून इकडे वरती आल्यामुळे हा पूर्ण चिखल झाला होता. पण आईने आता सगळं साफसुथरं केलंय,
चिखल कमी होता काय, पण कुत्रे बसतात ना रात्रीचे येऊन, ते वास येतो कुत्र्यांचा, म्हणून मी घेतलं, सोडून टाकलं.
त्याची घाण जास्त होती. तर मित्रांनो, संध्याकाळचे वाजले आहेत 7:30 आणि आपले दुकान अजूनही उघडेच आहे. आणि बाहेर बघितल्यानंतर असं वाटतंय की जणू काय रात्रीचे 10-11 वाजले असतील, पण तसं नाही आहे. तर वाजले आहेत संध्याकाळचे 7:30 आणि 7:30 वाजता आम्ही आलोय जवळपास 7 वाजता, अर्धा तास झाला आम्हाला येऊन. आई आणि मी दोघं पण थोडंसं कामानिमित्त बाहेर गेलो होतो आणि तुम्हाला तर माहितीच आहे सकाळपासून खूप जोराचा पाऊस पडतोय आणि कंटिन्यू पाऊस आहे. सकाळी मला वाटतं मी उठल्यापासून तर आहे, आता रात्री कधीपासून पडतोय मला माहिती नाही, पण सकाळी 6 वाजल्यापासून तरी कंटिन्यू नॉनस्टॉप पाऊस चालू आहे. आणि आई आणि मी दोघं पण गेलो होतो बाहेर कामानिमित्त आणि मी रेनकोट घातला होता आणि आईने छत्री घेतली होती, तरीसुद्धा मी आणि आई दोघं पण पूर्ण भिजून गेलो होतो. घरी आल्यानंतर आईला आणि मला दोघांना पण आंघोळ करायला लागली आणि कपडे चेंज करायला लागले. आणि बघा आईने पण साडी चेंज केली आणि मी पण कपडे चेंज केले आहेत.
हे तर केस बी सगळे धुवून काढले मी.
बाहेर जाऊन भिजल्यामुळे आम्हाला कपडे बदलावे लागले आणि आता हे आईने पण साडी चेंज केली आहे आणि मी पण माझे कपडे बदललेले आहेत. आणि आता गरमागरम पाणीपुरी बघूया, पाणीपुरी बनवते यशोदा. गरमागरम पाणीपुरी.
ही हिरवं कसं काय दिसतंय बोलताना? मी जे घरी वाटाणे आहेत ना त्यांनीच केलं, कारण की बाहेर पाऊस येतोय म्हणून ही हिरवे वाटाणे त्याच्यामुळे हिरवं दिसतंय.
हे हिरवे वाटाणे आहेत. आज आपण हिरव्या वाटाण्याची पाणीपुरी खाणार आहेत.
हो, खाऊ तर वाटत होती पाणीपुरी, मग काय करायचं आता? वाईट तर वाटाणे आपल्याकडे अवेलेबल नव्हते म्हणून जे होते त्यांनी बनवली.
आणि आता वेळ झाली आहे गरमागरम पाणीपुरी खायची.
गोड पाण्याचं सर्व साहित्य अवेलेबल नसल्यामुळं आणि बाहेर पाऊस पडत असल्यामुळं मी गोड पाणी तयार केलेलं नाही, फक्त तिखट पाणीच केलेलं आहे आणि शेव पण आणला नाही.